नमस्कार मंडळी, मी अर्पिता आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मेथीचे लाडू, परंतु अजिबात कडू न होणारे, अगदी खायला चविष्ट, किती मेथ्या टाकल्या तरी लहान मुले देखील अगदी आवडीने खातील असे अगदी पौष्टिक असे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी सर्वप्रथम गहू भाजून घेते. तर गहू भाजताना हे पूर्ण असे खा सारखे हल हलवत राहायचे, जेणे तर हे छान असे भाजून घ्यायचे, जेणे खाली ना डागणार नाही याची काळजी घ्यायची. यासाठी सतत हलवत राहायचे आणि व्यवस्थित छान असे लालसर दिसायला लागले की गहू मग तेव्हा ते काढायचे, म्हणजे जेणेकरून ते कचरट राहणार नाही. या पद्धतीने जितके तुम्ही गहू छान ला म्हणजे तांबूस रंगावरती भाजाल ना तितके लाडू पण आहे ना खायला अगदी खमंग आणि छान लागतात, त्याची चव पण छान लागते, मस्त ठिसूर येतात. आणि आता त्यानंतर हे साहित्य बघा काय काय घेतलेलं आहे. इथे शंभर शंभर ग्रॅम काजू बदाम आहे आणि अक्रोड पण पन्नास ग्रॅम घेतलेले. त्यानंतर एक किलो गूळ घेतला आहे आणि खोबऱ्याचा किस एक या एवढा याच्यासाठी एक कि अर्ध पाव पाव किलो इतके मेथ्या घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आता कढई तापत ठेवली आणि आता हे सर्व जे साहित्य आहे ना हे थोडं थोडं करत तिने भाजून घ्यायचे. म्हणजे हे जर छान भाजलं गेलं ना, गरम झाल्यानंतर आहे ना लाडू आहे ना खूप असे मस्त ठिसूर येतात. त्यामुळे भाजण्याची जी प्रक्रिया आहे ती व्यवस्थित करून घ्यायची, कारण कुठली वस्तू आता जास्त दिवस राहिल्यानंतर ती थोडी थोडीशी नरम होतं. तर काजू बदाम पण दुकानात म्हणा आपल्याकडे पण जास्त दिवसाचे जर राहिले ते नरम होतं. मग असे क थोडेसे जर भाजून घेतले ना ते छान असे म्हणजे त्याला ते गरम होतात आणि मस्त ठिसूर येतात त्यामुळे लाडू. तर काजू पण त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे. तर कोरडे भाजायचे शक्यतो, जास्त तुपामध्ये नाही भाजायचे, कारण ऑलरेडी याच्यामध्ये तेलाचं प्रमाण असतंच ना ह्या ह्या पदार्थांमध्ये, त्यामुळे ना ते कोरडेच भाजायचे. तर आपण हे लाडू पण आहे ना तेलात बनवणार आहोत, कारण तुपाचे लाडू ना जास्त दिवसानंतर वास मारतात, त्यामुळे शक्यतो तेलाचाच वापर करायचा आहे. आता त्यानंतर ह्या मेथी मेथे घेतले हे बघा, आता छान अशा मेथ्या भाजून घ्यायच्या आहे, त्या पण छान लालसर होऊ द्यायच्या आहे. आता छान इथे मेथ्या पण भाजून झाले, त्या एका भांड्यात ओतून घेतल्या. त्यानंतर इथं खोबऱ्याचा जो किस आहे तो पण आता भाजून घ्यायचा आहे, तो पण थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे. तर हे सगळं जर पदार्थ भाजून घेतले ना तर लाडू आहे ना अगदी मस्त ठिसूर होतात, नाहीतर मध्ये नरम नरम पडून जातात, नंतर थोड्याच दिवसामध्ये अगदी नरम पडतात आणि खायला इतकी चवदार लागत नाही. त्यामुळे सगळ्या वस्तू असं छान भाजून घ्यायच्या आहे. या पद्धतीने असं थोडं मस्त लालसर खाली लालसर होत आलं की मग आपण ते काढून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यातच बारीक करून घेणार आहे मी. आता हे खोबरं खाली काढून घ्यायचं, त्यानंतर लगेच कढईमध्ये तेल तापत ठेवलंय आणि त्याच्यामध्ये थोड्या वेळात गूळ टाकायचं आणि इकडे आता मी पीठ काढून घेतलंय.
आता वेळ न जात आहे बघा, इकडे तेल पण तापलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गूळ पण टाकून दिला आहे. तर एक किलोच्या प्रमाणासाठी ना इथे मी एक किलोला थोडंसं कमी का गूळ वापरलेला आहे. त्यानंतर बारीक केलेल्या मेथ्या मेथ्या पण छान अशा ग म्हणजे भाजून घेतल्यानंतर त्या थोड्या थंड होऊ दिल्या, त्या पण मस्त मिक्सरच्या भांड्यातच बारीक करून घेतल्या. आणि हे बघा, हे थोडं थोडं टाकत टाकत हलवत चालायचे. त्यानंतर इथे खारक खारीक पावडर टाकून घेतली. तर मैत्रिणींनो, ह्या वेळेस ना मी खारीक खारीक पावडरच आणि ती पण मस्त काळ्या खारकांची पावडर आहे. लाडू खा दिसायला काळे दिसतात, परंतु हे ना अगदी पौष्टिक आणि शरीरासाठी खूपच चांगली खारीक असते, हीच वापरा. आणि पावडर असल्यामुळे ना बारीक करायचंही टेन्शन नाही, काहीच नाही. अगदी मशीनमध्येच ती पावडर बारीक होऊन आलेली, त्यामुळे ना बिया जाण्याचं कुठलंच काही टेन्शन नसतं त्यामुळे. आणि त्यानंतर आता इथे मी आपल्या गुळाचा थोडासा म्हणजे गुळ पगळून घेतला आहे, जास्त पगळायचा नाही, थोडंसंच पगळवायचं आहे. आणि आता तो टाकून मस्त असं हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने म्हणा चमच्याच्या सहाय्याने पटपट मिक्सर मिश्रण हे मिक्स करत चालायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. थोडेसे हाताला चटके बसले तरी चालेल मैत्रिणींना, परिणाम छान असं मिश्रण हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं मिश्रण मिक्स झालेले हे. आणि आता ह्याचे लागतं लागतं याच्यामध्ये हळूहळू थोडं जसं तेल लागेल तर तेलाचं प्रमाण आहे ना थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, असं काही नाही का कमी एका एक किलोला एक किलोच तेल वापरू शकतो. त्याला लागेल त्या प्रमाणामध्ये तेल हळूहळू टाकत चालायचं, जास्त नाही टाकत.
आपण.
तेल एकीकडे गरम करत ठेवायचं आणि एकीकडे लाडू लाडू बांधायला घ्यायचे, म्हणजे ना लागता लागता आपल्याला तेलाचं प्रमाण समजेल की लाडू वळत जर नसले तर त्यामध्ये पुन्हा थोडंसं तेल गरम करून टाकायचं आणि मग मस्त असे लाडू वळायचे. बघा जास्त तेलकट पण नाही झाले पाहिजे, याची पण काळजी घ्यायची.
तर हे जर प्रमाण असेल ना लाडू अगदी परफेक्ट होतात, जास्त तेलकट पण नाही होत आणि जास्त ना आपले जास्त पिठळे पण नाही होत जर तेलाचं प्रमाण अगदी मापात असेल तर. नाहीतर मग जास्त तेल जर कमी जर कमी जरी वापरलं तर पिठळे पिठळे लागतात लाडू, त्यामुळे तेलाचं प्रमाण पण अगदी अचूक ठेवायचं आहे. आपल्याला कळतच ना किती पाहिजे ते. बघा मस्त असे लाडू झाले, जास्त गोड पण नाही आणि जास्त कडू पण नाही, अगदी प्रमाणबद्ध लाडू तयार झालेत. लहान मुलं देखील अगदी आवडीने खातील असे मस्त लाडू तयार झाले आणि ठिसूळ पण खूप झाले. तर मैत्रिणींनो नक्की व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. अशाच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर थंडीच्या दिवसात सगळ्यांनीच या लाडूची मज्जा नक्की घ्या, सगळ्यांनी आवडीने खा. शरीरासाठी अतिशय पौष्टिक असतात ही लाडू आणि त्यात मी आणि मे मेथ्या तर खूपच महत्त्वाच्या असतात आणि मेथ्यांमुळे शरीरात उष्णता वाढीस मदत होते.